करताय वेंगुर्लेकर, माहिती घ्यायची आणि मग खेळायला सुरुवात करायची आहे.
नंबर 4.
इतिहास पवार ही आता नजर येतो. किंवा कदाचित सुद्धा सचिव हे आमच्या विभागाचे आणि आपण जर अशा
पडला पडला खेच. एक मिनिट, एक मिनिट. दाबून ठेवायचं सांगितलंय. पाय दाबून ठेवा, पाय दाबून. नमस्कार मित्रांनो, मी mahesh parab, माझ्या आनंदयात्री यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, गेल्यावेळी आपण जेव्हा वेंगुर्ल्यामध्ये होतो डिसेंबर महिन्यात, तेव्हा माझा वेंगुर्ल्याने खेळ आठवणीतले हा जो एक उपक्रम खेळण्याच्या बाबतीतला जो राबवला होता, त्याचे व्हिडिओ आपण गेल्या वर्षी बनवले होते. तसेच व्हिडिओ यावर्षीसुद्धा आपण बनवत आहोत. यावर्षीसुद्धा त्यांच्या 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपण इथे सहभागी झालेलो आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे लोक लहानपणीचे गेम खेळतात, जे आज काही त्याच्यातले जे गेम आहेत ते लुप्त झालेले आहेत. लहान मुलं खेळत नाही आहेत. इवन त्यांना कधी लहान मुलांना माहिती पण नसतील काही गेम्स ह्याच्यातले, तर ते सुद्धा आज आपण परत एकदा बघणार आहोत. आणि यावेळीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सगळे परत नवीन गेम्स काही याचे ॲड केलेले असेल ते सुद्धा तुम्हाला यावेळी बघता मिळेल. तर चला मंडळी, जाऊया आपण आता त्यांच्याबरोबर खेळायला.
चला इथले सगळेजण धाव तिकडे. तुम्हाला माहिती करून घ्यायचंय नवीन खेळ तिथे चालू झालाय का बघा जरा. नवीन खेळ सुरू होतोय.
आउट झाला. चल नेक्स्ट, ये ये लवकर ये. येस, चल
चला वेळ काढू नका.
फिरा फिरा, फिरत राहा, फिरत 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 खेळा, फिरत फिरत खेळा.
चला सामने सुरू झालेला आहे, खेळ सुरू झालेला आहे.
आटापाट्यासाठी मला वाटतं दोन संघ त्या ठिकाणी उपस्थित आहेत, मार्गदर्शन करतायत. वेंगुर्लेकर माहिती घ्यायची आणि मग खेळायला सुरुवात करायची आहे. विट्टू दांडू खेळ जोरात सुरू आहे. सर्व महिलांनी त्या खेळामध्ये सहभागी व्हा.
जाऊन दे, जाऊन दे. आता मागाक भरा.
Out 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 out.
मार. हा बस.
पास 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 मारू नको. लाव लाव लाव.
अरे काय
पास आहे, थांब. आणि एक पास, आणि एक पास. पास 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 करा, सावकाश पास पास करा. श्रेयस थंय जा, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा.
6-5 नंतर ठोकायचं आहे, 6-5 नंतर ठोकायचं आहे, नंतर फॉल आहे.
पास पास कर.
आता ठोकायचं आहे तुम्हाला. 6-5 झाले, मार.
राजन गावडे.
हा.
या गेमचं नाव आहे आट्यापाट्या. यामध्ये आपण 7-7 प्लेअर घेतलेले आहेत. एका टीमचे 7 प्लेअर, दुसऱ्या टीमचे 7 प्लेअर. या ठिकाणी मी टॉस टाकणार आहे. टॉस टाकल्यानंतर जो टॉस जिंकणार आहे त्याने सांगायचं आहे की पकडणार की पळणार. 3 मिनिटं रेडी, पळा. 3 पहिले पुढचे पळा. रेडी, बरोबर आहे, पळा.
हो, तिथेच थांबा, तिथेच तोच कॉर्नर करा.
घुसा घुसा मॅडम, मॅडम घुसा, जागा आहे आपल्याकडे. आउट करा तुम्ही. हो हो मॅडम, पूर्ण लाईन मध्ये आउट करायचं.
आउट.
एक गेले, दोन गेले.
हळू हळू हळू.
ए इथे लाईन लावा, तिकडे जाऊ नका, परत परत जाऊ नका. ए हिरो इकडे लाईन लाव,
सही आहे,
इकडे लाईन लाव. अरे मागे मागे मागे.
आयोजित खेळ आठवणीतले हे सलग 7वं वर्ष आहे आणि या 7 वर्षामध्ये या मुलांचा उत्साह दुगणित होतोय. मुलांना मोबाईलच्या दुनियेपासून आपण लांब नेतोय आणि नवीन नवीन खेळ जे आपल्या लहानपणी आपण खेळत होतो ते खेळवण्याचा प्रयत्न करतोय. सावंतवाडी संस्थांच्या
जाऊन दे. थांब एक मिनिट थांब. हा मार, चल चल, ये रेडी. घे घे घे, आला, घे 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 घे. अरे पकड,
नवीन कोणतरी उतरा दे, उतर चाल ये. मार एंट्री. जा जा तो मारे, मार एंट्री.
रे मार रे कोण घाबर गौरंग हा ऐता जो घाबरायचा नाही, चल. अरे तो लाईनीवर आहे काय? हा इलो माचून ये ये ये.
हे सगळ्या तालुक्याचे नाही, प्रत्येक गटाच्या मुलांना एकत्र आणून ग्राउंडवर आणायचे हे उपक्रम
लाव ताकद. पाय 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 दाब, पाय पाय रोवून ठेव, पाय रो पाय रो.
येतो. क्रीडा खात्याचे सुद्धा सचिव हे आमच्या
पडला पडला, खेच.
आणि आपण ज्या अशा पद्धतीचं निवेदन या ठिकाणी क्रीडा सचिवांना दिलं आणि मुख्यमंत्र्यांना दिलं.
गेला गेला गेला. दोन फक्त पाय, दोन पाय, दोन पाय, दोन पाय, फक्त दोन पाय. थांब, आउट झाला. एक मिनिट थांब, खेळ चल.
सही आहे.
हॅलो, आपल्यामध्ये आता मंगलताई परुळेकर उपस्थित आहेत. माझा वेंगुर्लाच्या त्या सक्रिय सदस्य पण आहेत आणि मागची सलग 7 वर्ष त्या ह्या क्रीडा प्रकारामध्ये भाग घेतात, मुलांना शिकवतात.
समोरासमोर समोरासमोर हा, समोरासमोर समोरासमोर ठेव.
त्यांचा तो आवडीचा विषय आहे. त्यांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया या एकंदरीत माहोलबद्दल असणार.
एक मिनिट, एक मिनिट. दाबून ठेवायचं सांगितलंय. पाय दाबून ठेवा, पाय दाबून ठेवा. ओढ, ओढ दे. दाबून.
या ठिकाणी बॅडमिंटनचे महान खेळाडू आणि माझा वेंगुर्लाचे एक सदस्य क्रीडा प्रकार सर्व खेळांची साहित्य ग्राउंडवरून आणून ठेवण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे. आता महिलांचा रस्सीखेच चालू आहे.
मी ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर. माझा वेंगुर्लाने हे जे विस्मृतीत गेलेले खेळ आहेत त्यांचं पुनरुज्जीवन करण्यासाठी एक फार सुंदर उपक्रम केलेला आहे. आणि आपली मुलं सगळी जी मोबाईलमध्ये अडकलेली असतात ती या निमित्ताने ग्राउंडमध्ये येतात, त्यांचे पालक येतात आणि आपण सगळेजण एकत्र खेळ खेळतो.
परंतु हे एवढ्यापुरतं मर्यादित न राहता जर पुढेही चालू राहिलं, आणखीन दररोज थोडा वेळ तरी मुलं ग्राउंडवरती आली पाहिजेत, तरच त्यांची जी शरीरासाठी आवश्यक असेल तो ऑक्सिजन म्हणा किंवा ऊन म्हणा किंवा वारा म्हणा, हे सगळं त्यांना मिळेल. आणखीन त्यांचं आरोग्य उत्तम राहील. आणखीन अशा आपण खूप लहानपणी खूप छान छान हे खेळ खेळलो आणि या खेळांसाठी काही साहित्य लागत नाही, काय मोठा खर्च होत नाही आणि त्यामुळे हे खेळ आपण पुनरुज्जीवित केले पाहिजेत. हे जर आपण कुठेही करू शकतो, कुठल्याही गावात करू शकतो, कुठल्याही खेडेगावात करू शकतो, कुठल्या छोट्याशा जागेमध्येही करू शकतो, असे हे खेळ आहेत. म्हणून हे खेळ पुन्हा पुन्हा खेळले पाहिजेत आणि ते जिवंत ठेवले पाहिजेत, हे आपल्याच हातामध्ये आहे. धन्यवाद.
Thank you.
आज आपल्या उपस्थित आपल्या माझा वेंगुर्ल्याचे मित्र आणि मेंगलोर टीमचे सर्वेसर्वा सुभाष पै आणि त्यांचे बंधुराज या ठिकाणी आपल्या खेळ आठवणीसाठी मुद्दाम उपस्थित झाले आहेत. तर त्यांच्या हस्ते आज आपण वेंगुर्ल्यात जो आपण गंजिफा हा खेळ आपण लोकांसमोर आणणार आहोत, तर त्याचं औपचारिक उद्घाटन त्यांच्या हस्ते आपण करणार आहोत. तर मी त्यांना विनंती करतो की गंजिफाच्या जे कार्ड्स आहेत ते त्यांच्या हस्ते आपण इथे ओपन करणार आहोत. मी पै कुटुंबियांना विनंती करतो त्यांनी याचं ओपनिंग करावं.
कार्ड निकालो,
कार्ड निकालो और कार्ड निकालो, शफल करो ऐसे.
स्प्रेड करायला सांगा.
हाँ, ऐसा रखो और स्प्रेड करो. नहीं, इधर और शफल करो ऐसा. येस. सावंतवाडी संस्थांनी राजाश्रय दिलेला जो पारंपरिक जो खेळ आहे, जो भारतात एकूण 4 संस्थांकडे आहे. एक सावंतवाडी, दुसरा बडोदा, तिसरा ग्वाल्हेर आणि चौथा ओडिसा, असं 4 आहे. तर आपल्या सावंतवाडी संस्थांनी माझा वेंगुर्ल्याला हा खेळ प्रशिक्षित आमच्या 4 लोकांना त्यांचं प्रशिक्षण दिलंय आणि आपण माझा वेंगुर्लाने हा एक सेट त्यांच्या राजसंस्थांकडनं आपण विकत घेतला वेंगुर्ल्याच्या लोकांसाठी.
ए या अजून इकडे इकडे अजून टाक, अजून टाक.
तर तो भविष्यात आपण याचं ट्रेनिंग देणार आहोत, पेंटिंगचं आणि खेळाचं सुद्धा पण, आणि त्याचा vengurla वासियांनी लाभ घ्यायचा.
डालो डालो.
तुम्ही
थोडं देऊया, काय होतं.
तो हात कसा झाला, काय झाला ते पण 2 मिनिटं फक्त जरा.
नाही, तो पहिला जो राम असतो राजा, सो राजा हायेस्ट पॉवर, त्याच्यामुळे बाकी कोणी नाही.
त्याच्यावर कोण नाही,
पण हाच तुरुप आहे, त्यामुळे जेव्हा केव्हा इतर पानं असतील आणि तुरुपाला उतरवायचं असेल तेव्हा पण ह्याचा हात असणार.
पण तो आता हात झाल्यामुळे तो आता रामा परत वापरला जाणार नाही.
वापरायचा नाही, ते त्याची सेट झाला, म्हणजे तेवढे वाढवत जायचे आपण.
आता हा हे काय आहे?
हे कुरमू, ह्याचे कासव आहे बघा, कुरमू.
कासवाचो राजा, कासवांचा राजा. हा तुम्ही खेळणार ना,
त्यांचा झाला. ह्याच्यात पण राजा हायेस्ट आहे, सो ह्यांचा हा धाव.
संपत आला.
त्यांनी मारले.
तू मारला?
येस. हे सगळे आहेत. 1 2 3 एक आहे.
नमस्कार, माझं नाव निकिता आराबेकर. मी सावंतवाडी लॅकरवेअरमध्ये मॅनेजर म्हणून काम करते. गंजिफा हा जो गेम आहे ना, हा 16व्या शतकात मुघल भारतात घेऊन आलेले आणि 17व्या शतकाच्या एंडिंगपर्यंत तो सावंतवाडीमध्ये आला. म्हणजे बरेचसे राजघराणे तो गेम पेंट करत असायचे. फक्त सावंतवाडीमध्ये, महाराष्ट्रामध्ये फक्त सावंतवाडी संस्थान एकच आहे जे सध्या हा गेम पेंट करतं आणि ते चॅरिटी म्हणून हा लोकांना पेमेंट आणि देऊन ते कामासाठी ठेवलं आहे. म्हणजे त्यांनी हा बिझनेसच्या दृष्टीने बघितलेला नाही आहे, त्यांनी ते आर्ट जोपासलं आहे, कारण ते लोकांपर्यंत पोचावं, तो गेम कसा आहे. कारण हा गेम ना जेव्हा मुघल घेऊन आलेले तेव्हा त्यांनी फक्त सोनं, सैनिक, तलवार ह्या गोष्टींवर बनवलेला. पण जेव्हा सावंतवाडी संस्थांकडे तो आला तर इथल्या लोकल आर्टिस्ट असं म्हणजे मान्यता होती की जर आपण देवाचं नाव जास्त तोंडात घेतलं तर आपली सगळी पापं धुतली जातील, म्हणून त्यांनी तो विष्णूच्या 10 अवतारांवर चालू केला. आणि आता त्या दृष्टीने लोक पण बघतायत की तो एक वेगळा गेम आहे, तो आपल्याला आला पाहिजे आणि खूप इंटरेस्टिंग गेम आहे. म्हणजे जरी त्याची किंमत कमी थोडी जास्त असली तरी लोकांनी जर तो गेम खेळला तर त्यांना त्याच्याबद्दल आपुलकी निर्माण होते आणि प्रत्येकाला वाटतं की अरे हा एक सेट आपल्याकडे असावा, कारण तो वेगळा खूप युनिक गेम आहे. आणि सावंतवाडी संस्थान तो गेम पुढे चालू ठेवण्याचा खूप प्रयत्न करत आहे. आणि इथे माझं वेंगुर्ल्यामध्ये येऊन आम्हाला खूप छान वाटलं की त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे गेम इथे आयोजित केले आणि आम्हाला त्यांनी बोलवलं. कारण आमचे नेहमी हे प्रयत्न राहिले आहेत की आम्ही हे जास्त एक्सपोर्ट करू, कारण बऱ्याचशा बाहेरच्या टुरिस्टना आणि हा गेम माहिती आहे जे पॅलेसमध्ये येतात आणि विकत घेतात, परंतु आमच्या लोकल लोकांना तो माहिती नाही आहे अजूनही. त्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि मला दिसतंय की सावंतवाडीने पण त्याची दखल घेतली आणि नगरपालिकेने जो खेळ आयोजित केला तेव्हा पण आम्हाला बोलवलं, नंतर माझा वेंगुर्ल्याने पण आम्हाला इन्व्हाइट केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि आमचा असाच गेम पुढे प्रमोट करण्यासाठी आम्हाला मदत करा. धन्यवाद.
नमस्कार. माझा वेंगुर्लाने शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस हा जो आठवणीतले खेळ हा जो उपक्रम राबवलेला आहे त्याचं हे किती वर्ष आहे? सातवं वर्ष आहे. आणि पहिली काही वर्ष आम्ही पाटकर हायस्कूलमध्ये हा कार्यक्रम घेत होतो आणि आता ते तिकडे प्रचंड गर्दी व्हायला लागल्यापासून आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यामुळे हा कार्यक्रम आपण कॅम्प स्टेडियमवर घेतोय गेली 2 वर्ष आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आता आपण बघितलं 300-400 मुलं आणि त्यांचे पालक इथे स्वतः गेम खेळत होते आणि सर्वांना खेळण्यासाठी आग्रह करत होते. यामध्ये असं एक दिसून आलं की बऱ्याच ज्येष्ठांना किंवा महिलांना या खेळाची इच्छा असून सुद्धा त्यांना खेळायला मिळत नव्हतं. त्या त्या सर्व महिला आणि ज्येष्ठ आणि मुलं असे हे सर्व इथे उपस्थित झाले आणि त्यांनी खेळाचा आनंद लुटला. त्यामुळे माझा वेंगुर्ल्याने हा जो खेळ आठवणीतला हा जो उपक्रम राबवलेला आहे तो यशस्वी झालेला आहे असं मी म्हणेन. आणि त्याला संपूर्ण vengurla आणि vengurla तालुक्यातील लोक इथे आलेले होते आणि असाच कार्यक्रम सावंतवाडीत सुद्धा माझा वेंगुर्ल्याने केलेला होता, त्याला सुद्धा प्रचंड प्रतिसाद मिळालेला होता. त्यामुळे माझा वेंगुर्ला टीमचं आणि त्यांच्या सदस्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. त्यामुळे सर्वांना मी धन्यवाद देतो आणि असाच आपण हे कार्यक्रम वर्षानुवर्ष करत राहूया. धन्यवाद.